तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण types of sentence types of sentence sentences म्हणजेच वाक्याचे प्रकार अभ्यासणार आहोत. वाक्याचे प्रकार. तर वाक्याचे टाईप ऑफ सेंटेन्स मुख्य चार प्रकार पडतात. त्यामध्ये पहिला आहे स्टेटमेंट. स्टेटमेंट त्यालाच आपण असर्टिव्ह सेंटेन्स म्हणतो. असर्टिव्ह असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे त्याला आपण विधानार्थी वाक्य म्हणतो. काय म्हणतो? विधानार्थी वाक्य. त्यानंतर दुसरा प्रकार आहे वाक्याचाच, त्याचा आहे इंटो इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच क्वेश्चन म्हणतो आपण त्याला. इन इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स सेंटेन्स म्हणजेच याला आपण प्रश्नार्थक वाक्य म्हणतो. प्रश्नार्थक वाक्य. आणि तिसरा प्रकार आहे आपल्याला कमांड किंवा त्यालाच आपण इम्परेटिव्ह म्हणतो. इम्परेटिव्ह इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्य. त्यानंतरचा चौथा प्रकार आहे exclamatory sentence. Exclama exclamatory sentence sentence याला म्हणतो आपण उद्गारवाचक उद्गारवाचक वाक्य. मग आता तुम्हाला स्टेटमेंट, आता वाक्य कसे ओळखायचे आपल्याला? स्टेटमेंट स्टेटमेंटचे काय दोन प्रकार पडतात, एक अफर्मेटिव्ह सेंटेन्स आणि निगेटिव्ह सेंटेन्स. अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे होकारार्थी वाक्य आणि निगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच नकारार्थी वाक्य. पण या वाक्यामध्ये हे वाक्य ओळखण्यासाठी वाक्याची सुरुवात वाक्याची सुरुवात सब्जेक्टने होते, त्यानंतर लगेच क्रियापद येते आणि वाक्याच्या शेवटी काय असतो?
फुल स्टॉप म्हणजेच पूर्णविराम असतो. असं जर वाक्य असेल आणि कसं कुठलंही वाक्य जर असेल तर अशा वाक्याला आपण स्टेटमेंट किंवा असर्टिव्ह सेंटेन्स किंवा विधानार्थी वाक्य असं म्हणतो. त्यानंतर इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स या ठिकाणी दिलेला आहे तुम्हाला. याचे पण दोन प्रकार पडतात, एक डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स आणि एक येस नो टाईप किंवा व्हर्बल क्वेश्चन्स असे प्रकार पडतात. वाक्याच्या सुरुवातीला डब्ल्यू वाक्याची सुरुवात डब्ल्यू एच वर्डने होत असेल तर तो काय असतो, डब्ल्यू एच क्वेश्चन असतो. आणि ज्या वाक्याचं जे वाक्य सहाय्यकारी क्रियापदाने ज्याची सुरुवात होते त्यांना काय म्हणतो आपण, व्हर्बल क्वेश्चन्स आणि त्याचं येस नो टाईप क्वेश्चन्समध्ये उत्तर असते. इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स जर आपल्याला पाहायचं असेल तर त्याचं काय असतं, डब्ल्यू एच शब्दाने सुरुवात आणि शेवटी क्वेश्चन मार्क जर असेल किंवा मग हेल्पिंग व्हर्बने सुरुवात आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह जर असेल तर असं वाक्य काय असते, प्रश्नार्थी वाक्य असते. त्यानंतर कमांड, कमांड काय असणार मग, ज्या वाक्याची सुरुवात मूळ क्रियापदाने होते आणि त्यामध्ये आज्ञा केलेली असते, काहीतरी एक आज्ञा केलेली असते, अशा वाक्याला काय म्हणतो आपण, आज्ञार्थी वाक्य. म्हणजे स्टँड अप, सिट डाऊन अशा प्रकारचे जे वाक्य असतात तर ते काय असते, bring a glass of water, हे जे वाक्य आहे ते कमांडचे आहेत, बरोबर आहे. आणि एक्सक्लामेटरी सेंटेन्स, आपल्या मनातील ज्या भावना असतात, बरोबर आहे, अचानक येणाऱ्या ज्या भावना असतात त्याला काय म्हणतो आपण, एक्सक्लामेटरी सेंटेन्सेस म्हणतो. आणि अशा वाक्याची सुरुवात डब्ल्यू एच वर्ड आणि शेवटी उद्गारार्थक चिन्ह ने होते, अशा वाक्याला आपण उद्गारार्थी वाक्य असे म्हणतो. आणि अशा पद्धतीने आपण वाक्याचे प्रकार या ठिकाणी अभ्यासलेले आहेत.